समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. काल आपण कान्होबा तुझी घोंगडी चांगली असं आपण म्हटलं. कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुरी रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. काय म्हटलं, हे परमेश्वरा तुझी घोंगडी म्हणजे हे शरीररूपी वस्त्र आपलं जसं आहे तसं भगवंताचं ते चांगलं आहे, आणि आम्हाला मात्र ही घोंगडी म्हणजे हे जे आम्हाला शरीर तू दिलेलं आहेस ते मात्र चांगलं नाही. तुझी घोंगडी अखंड आहे आणि आमची फाटलेली आहे. काय म्हटलं पहा, तुझी कशी आहे?
कोणाचा अभंग आहे हा? तुकाराम महाराजांचा कोणाचा अभंग आहे?
हा अभंग.
अभंग आहे हा एक. त्याच्यावर कीर्तन होतं.
आम्हाशी का दिली वांगुली देवा, आम्हाला अशी का दिली तू? स्वगत सच्चिदानंदे मिळून, स्वगत सच्चिदानंदे मिळून, शुद्ध सत्व गुणे विणली रे. तुझी घोंगडी कशी आहे? स्वगत सच्चिदानंदे मिळून. तुझी ही घोंगडी जी आहे ती स्वतःची जर तू तयार केलेली आहेस, म्हणजे भगवंताच्या मनात आलं म्हणून त्यांनी शरीर धारण केले. सगुण देह का धारण केला? त्याच्या मनात आलं म्हणून भक्तांच्यासाठी. आणि ही तुझी कशी आहे घोंगडी? सच्चिद रूपी सच्चित आनंद स्वरूप अशी तुझी ही घोंगडी आहे. शुद्ध आणि सत्वगुणांनी विणलेली अशी तुझी घोंगडी आहे. म्हणजे असं तुझं शरीर आहे जे सत्वगुण प्रधान आहे. षड्गुण गोंडे रत्न जडित तुझं श्याम सुंदरा शोभली रे. षड्गुण गोंडे, षड्गुणैश्वर्य तो आहे. सहा गुणांनी तो ऐश्वर्यवान असा तो परमात्मा आहे. म्हणजे सहा गुण तुझे म्हणजे जणू काही त्या रत्नजडित त्या घोंगडीला रत्नजडित असे गोंडे लावलेत असं समजावं. षड्गुण गोंडे रत्नजडित तुझं श्याम सुंदरा शोभली रे. हे भगवंता, तुला ही घोंगडी शोभून दिसते.
काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूतानी विणली रे. मात्र आमची घोंगडी कशी आहे? कामवासना आहे, कर्मवासना आहे, अविद्या आहे, त्रिगुण आहे आणि पंचमहाभूतांनी विणलेली आमची ही घोंगडी आहे. काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूतानी विणली रे कान्होबा तुझी घोंगडी चांगली. आणखीन आमची घोंगडी कशी आहे, म्हणजे शरीर कसं आहे? रक्त, रेत, दुर्गंधी, जंतू, नरक मूत्राने भरली रे. आमचं हे शरीर वरून जरी दिसायला चांगलं असलं तरी आमच्या ह्या शरीरामध्ये रक्त आहे, रेत आहे, दुर्गंधी आहे, जंतू आहेत. पण बाहेरचा बेन्सिल हा तो बंद करा. हां बा, तिकडचा आहे तो हॅलोजन बंद करा काका. केलं.
तो बल्ब अजून घ्यायचा का?
हां
बल्ब काढायचा?
हो, आकाश बल्ब खूप हलतोय तो.
हवेने पडेल तो. बल्ब काढायचा का?
हां हां, नाही नाही, तो राहील, बरोबर नाही पडणार.
गंधी नाही पडणार बल्ब खालती.
नाही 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 पडणार. त्याला तो ह्याच्यामध्ये असतो ना, हुकात पडणार. रक्त, रेत, दुर्गंधी, जंतू नरक मुताने भरली रे.
ए, पुढे या ना.
आमचे हे शरीर जे आहे हे सगळं ह्या घाणीने भरलेलं आहे. षडविकार षड वैरी मिळून तापत्रयाने विणली रे कान्होबा तुझी घोंगडीचा. आमच्या या शरीरामध्ये षडविकार आहेत.
तुम्ही आलात बरं झालं.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर असे 6 वैरी आमच्या शरीरामध्ये नांदतायत. षडविकार षड वैरी मिळून तापत्रयाने विणली रे. आमची ही जी घोंगडी म्हणजे आमचं हे जे शरीर आहे, आधिभौतिक, आधिदैविक, आध्यात्मिक अशा 3 तापाने भरलेलं किंवा त्यांनी शिवलेली अशी ही आमची घोंगडी म्हणजे आमचं शरीर आहे. बरं, त्यातून पुन्हा काय माहिती आहे का, ते तरी अखंड आहे का? हे शरीर तरी अखंड आहे का? तुझी घोंगडी अखंड आहे, पण आमचं हे शरीर तरी अखंड आहे का? नवा ठाई फाटून गेली. 9 ठिकाणी ह्या आमच्या शरीररूपी वस्त्राला 9 छिद्र आहेत. <coughs> 2 डोळ्यातले, 2 कानातले, असे जर आपण शरीराची छिद्र मोजली तर 9 ठिकाणी छिद्र आहेत. म्हणजे 9 ठिकाणी फाटलेली घोंगडी तू आम्हाला दिलीस.
नवा ठाई फाटून गेली ती त्वाम्हा दिधली रे कान्होबा तुझी घोंगडी चांगली. ऋषी मुनी ध्याता मुखी नाम गाता संदेह वृत्ती विरली. आणि मग आम्ही ज्या वेळेला सत्पुरुषांना शरण गेलो, ऋषी मुनींनी लिहिलेले ग्रंथ वाचन केले आम्ही त्यावेळेला, आणि मुखाने नामस्मरण केल्यानंतर आमच्या मनातला जो संदेह होता तो नाहीसा झाला. संदेह वृत्ती विरली रे, आमच्या मनातला सगळा संदेह नाहीसा झाला. का तुझी घोंगडी वेगळी आणि आमची घोंगडी वेगळी असा जो काही मनामध्ये संशय होता तो नाहीसा झाला. <coughs> कारण तू जसा सच्चिदानंद आहेस तसाच ह्या फाटलेल्या घोंगडीत राहणारा सच्चिदानंद सुद्धा तुझ्यासारखाच आहे. त्याची जी घोंगडी आहे ती काय फाटलेली नाही. म्हणजे आमचं जे मूळ स्वरूप आहे आणि तुझं मूळ स्वरूप आहे ते एकच आहे. <clears throat> आत्तापर्यंत आम्हाला वेगवेगळं वाटत होतं, त्यामुळे आमच्या मनामध्ये संदेह निर्माण झाला, देवा तुला चांगली घोंगडी आणि आम्हाला काशी दिली असा संशय होता. पण ज्यावेळेला आम्ही ऋषी मुनी ध्याता, ऋषींना मुनींचं ध्यान केलं, चिंतन केलं, त्यांनी लिहिलेले ग्रंथ वाचन केले, त्यांनी लिहिलेलं वाङ्मयाचं वाचन केलं आणि भगवंताचं नाम मुखाने गाता गाता आमच्या मनातली ही संदेह वृत्ती नाहीशी झाली. संदेह वृत्ती विरली रे. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू, तू कसा आहेस? आमचा मायबाप आहेस. बाप रखुमा देवी वरू, तू सगळ्या देवाचा मुख्य आहे, देव आहे. तुला विठ्ठल या नावाने जग ओळखतं. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू त्वत्पदी वृत्ती मुरली रे. देवा तुझ्या चरणामध्ये आमची वृत्ती मुरून गेली आहे, आता तिथून ती मागं फिरायचीच विसरली आहे. त्वत्पदी वृत्ती विरली रे, वृत्ती त्वत्पदी वृत्ती मुरली रे, त्याच्यामध्ये मुरून गेले. म्हणजे साखर त्या गुलाबजाममध्ये घातल्यानंतर ते एकदा मुरले की त्याला चव येते, तसे आमची वृत्ती तिथं मुरून गेली आहे. म्हणजे आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या. आत्तापर्यंत हे मन गावभर नाही दुनियाभर फिरत होतं, पण आता मात्र ते एका जागी स्थिर झालेलं आहे. तिथे आमची वृत्ती रमलेली आहे. भगवंता तुझ्या चरणावर आमची वृत्ती रंगलेली आहे आणि आमच्या मनातला सगळा विकल्प तुझ्या कृपेने नाहीसा झालेला आहे. सद्गुरु गजानन महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद.
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. पेंद्या म्हणून कृष्णाचा मित्र आहे. हे गाई राखायला गेले आणि त्या गायी काही पुन्हा वळेना. त्या सगळ्या त्या चारा जो होता हिरवा गार त्याच्याकडे धावत सुटल्या. हे त्यांना काठीने मारतायत, हाक मारतायत, शेपटी पिळतायत, ढकलण्याचा प्रयत्न करतायत, पुन्हा आपण त्या काही त्या मोहातनं सुटायला तयार नाही. तेव्हा हा पेंद्या त्या कृष्णाला म्हणतो, कृष्णा तू मला सांगितलंस त्या गायी वळून आण, पण ते आम्हाला काही शक्य नाही. तसं आमचं मन हे जे प्रपंचात वळलेलं आहे तिथून मागे वळत नाही, म्हणजे तुझ्याकडे येत नाही. ते सारखं कितीही त्याला कळलं की हा प्रपंच नाशिवंत आहे, अशाश्वत आहे, सगळं वरवरचं आहे, सगळं खोटं आहे, हे त्याला जरी कळलं तरी त्या गायी जशा त्या विषयरूप चाऱ्यामध्ये गुंतून पडल्यात ना, तसं आमचं मन सुद्धा याच्यात गुंतून पडलंय. आमचं मन त्यातनं बाहेर काढावं म्हणलं तरी निघत नाही. जसं ह्या गायी त्यातनं मागे वळत नाही तशी आमची वृत्ती झाली आहे. पुन्हा पुन्हा तिकडेच मन धावतंय. <clears throat> Krishna कंटाळून गेला पेंद्या गाई वळून वळून. कृष्णा थमाल रे थमाल आपुल्या गाई, आम्ही आपुल्या घलाशी जातो भाई. ए बाबा माझं मी चाललो घरी, त्या तू म्हणतो गाई वळून आण, त्या काय आम्हाला ऐकत नाही. आम्ही आपुल्या घलाशी जातो भाई, तुम्ही थोरल्या थोलल्या पाताचे लेक. तुम्ही मोठ्या पाटलाची मुलं आहेत, नंद हा गावचा पाटील आहे, राजा आहे, त्याची तुम्ही मुलं आहेत. तुम्ही थोलल्या पातलाचे लेक, तुम्हामधी लेमी गरीब आहे एक. तुमच्यामध्ये मी एकटाच गरीब आहे बाबा, तुम्ही सगळी श्रीमंताची मुलं आहात आणि मी एकटा गरीबाचा मुलगा आहे. <clears throat> मजला म्हणता ले जाई गाई लाख. मला त्या गाई राखा सांगितलं किती? 1 लाख. हा 1 लाख म्हणजे आमचं लक्ष लाख ठिकाणी गुंतलंय, माळ्यावर गुंतलंय, इकडे गुंतलंय, तिकडे गुंतलंय, कचरा म्हणजे त्या माळ्यावरती सगळा कचरा साठलाय, दिवाळीला सगळे खाली काढायचा आणि पुन्हा वरती टाकून द्यायचा. म्हणजे तसं आमचं ज्या लक्ष, आमचं मन त्या गायी जशा लक्षावधी आहेत तसं आमचं मन सुद्धा या लाखो ठिकाणी गुंतलेलं आहे. <clears throat> मदला म्हणता ले जाई गाई लाख, किती मी धावूले काटा लागला पायी. किती धावू, त्या गायींना आवरता आवरता माझ्या पायात काटे घुसलेत, आता मला ह्या आवरणं शक्य नाही. म्हणजे मनाची वृत्ती ही जीवाला आवरता येत नाही, त्याचं हे उदाहरण आहे. काली पिवली ले गाय आहे तानेली, या या गवल्याची घवली गाय पलाली. त्या काळी गाय, आता त्या गाईच्या रंगावरनं, गाईच्या शिंगावरनं, गाईच्या ठेवणीवरनं ही गाय कोणत्या मालकाची आहे ते गुराख्याला बरोबर कळतं. आपल्या वाटतं गाई तर दिसायला सगळ्या सारख्या आहेत आणि मग हा ओळखणार कशा कोणची गाय कोणाची म्हणून, पण ज्याची त्याला ओळखता येते. जसं शिक्षकाला सगळी मुलं ओळखता येत आहेत, हे मुलगा कोणाचा आहे, ते मुलगा कोणाचा आहे, ते मुलगा कोणाचा आहे. पण आपण जर गेलो त्या केजीतल्या मुलांना आणायला तर आपल्याला आपलीच पोरं कुठे आहेत कुठे कळत नाही. हां, ते मुलगा आई बघितली की धावत येत आहे, ते गोष्ट निराळी, पण आपल्याला आपला मुलगा ओळखता येत नाही, अशी परिस्थिती होती. हां, काली पिवलीले गाय आहे तानेली. अरे त्या गाईला तहान लागली आहे, पण ती विषयरूपी चारा सोडत नाही. काली पिवलीले गाय आहे तानेली, या या गवल्याची धवली गाय पळाली. धवळी गाय ती पळून गेली. मधला देखून तो गवली हाका मारी. अरे ज्याची गाय आहे तो माझ्या नावाने शिमगा करेल ना, त्याचं काय? माझी गाय कुठे गेली म्हटलं तर मी काय उत्तर देऊ? मधला देखून तो गवली हाका माली, काली कांबली हिलून घेतली थाली. त्यांनी माझ्या अंगावरची कांबळी ओढून घेतली, हातातली काठी ओढून घेतली, हातातलं थाळी पण ओढून घेतली. माझी गाय आण आणि मग ही तुझी काठी घेऊन जा असं म्हणतोय तो. काल बलाचले बलाच खलवस केला, तुम्ही थलवाने फाल फाल घेतला. काल तुम्हाला खरवस खाताना बरं वाटत होतं, गाईच्या दुधाचा मग खरवस बनवतात गाय वेल्यानंतर, ते सगळं तुम्ही आनंदाने सगळं खाल्लंय. हां, तुम्ही थलवाने म्हणजे सर्वांनी फाल फाल घेतला, मी गरीबले म्हणून थोडका दिला, आणि मला देताना मात्र मी गरीबाचा आहे म्हणून मला थोडाच दिला. तू म्हणशील याला कळतच नाही, तुला असं वाटतं मला कळत नाही, पण तू ही केलेली पार्सलिटी मला कळते बरं का देवा. सगळ्यांनी जास्ती घेतलं, मला मात्र देताना एवढाच दिला. हा, मी गलीबले म्हणून थोलका दिला, तू म्हणतील रे याला कलतची नाही. कृष्णा थमाल रे थमाल आपुल्या गायी. कृष्ण म्हणे रे उगा राही बोबड्या. कृष्ण म्हणतो अरे गब्बस बोबड्या, म्हणजे एखाद्या मुलाला नीट बोलता येत नसेल तर आपण म्हणतोय बोबडं पोरगं आहे. कृष्ण म्हणे रे उगा राही बोबड्या, तुझ्या गायी रे मीच वळवितो गड्या. घाबरू नको, तुझ्या गायी तुला वळत नाही ना, मी तुझ्या गायी वळवतो. म्हणजे आपल्याला आपलं मन ताब्यात येत नसेल तर भगवंताची प्रार्थना केली तर ते मन आपल्या ताब्यामध्ये येतं. आपल्याला नाही आवरता येत, पण त्यांनी मनात ठरवलं तर तो आपल्या मनाच्या वृत्ती आकर्षण करून घेतो. जसं कृष्णाने पावा वाजवल्याबरोबर त्या गायीने तो विषयरूप चारा सोडून दिला आणि धावत धावत कृष्णाकडे आल्या. कृष्ण म्हणतो माझा नुसता मुरलीचा स्वर ऐकला की सगळी विषय वासना नाहीशी होऊन जाते. भगवंताच्या नामाचे महत्व आहे. तुझ्या गायी रे मीच वळवितो गड्या, नाही तर धाडी रे गोपाळाच्या जोड्या. नामा म्हणाले गोष्ट रोकडी पाही. तू नाही, तू घाबरू नकोस बाबा, तुझ्या ज्या मालकाची गाय हरवली ना ती पण परत देतो. हा, आणि तू म्हणशील उद्यापासून मी येणार नाही, मी दोन गडी पाठवीन तुला, उचलून आणतील ते. हा, कारण कृष्णाला त्याच्याशिवाय करमत नाही ना, कृष्णाला सवंगड्याशिवाय करमत नाही आणि सवंगड्याला कृष्णाशिवाय करमत नाही. जसं जीवाला देवाशिवाय करमत नाही आणि देवाला असं वाटतं या जीवाचा उद्धार कधी करू, म्हणून तर ते संतांना पाठवून देतो. बुडती हे जन देखवे ना डोळा, म्हणून कळवळा येत असतो. तुझ्या गायी रे मीच वळवितो गड्या, नाही तर धाडील रे गोपाळांच्या जोड्या. नामा म्हणे रे गोष्ट रोकडी पाहे. नामा म्हणतो ही गोष्ट खरीच आहे. किती जरी मनुष्य नाही म्हटला ना तरी त्याचे पाय आपोआप मंदिराकडे वळणार. किती जणी ठरवलं असतं आज मी जाणार नाही बरं का, पण तरीसुद्धा आपोआप आपले पाय त्या मंदिराकडे वळतात. म्हणजे भगवंत आपल्या मनाच्या वृत्ती आवरतो, आकर्षण करून घेतो. जसं चुंबक आहे ना, चुंबक चारी बाजूला असा लोखंडाचा किस टाका आणि मधोमध लोह चुंबक ठेवा, तर तो सगळ्या लोखंडाच्या कणाला आपल्याकडे वळून घेतो. तसा हा परमात्मा आहे, सगळ्या जीवाला आपल्याकडे आकर्षून घेतो. म्हणून त्याला कृष्ण म्हणलंय कर्षती ते, म्हणजे जो आकर्षण करून घेतो तो कृष्ण. सगळ्यांच्या वृत्ती आपल्याकडे आकर्षण करून घेतो. आपोआप आपल्या मनाला त्या भगवंताच्या नामाची गोडी लागते. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. बरं, एवढ्या पावसात कोणी बाहेर पडणार आहेत का? नाही ना, म्हणजे बसणार आहेत ना, म्हणजे अजून 10 मिनिटं.
तुम्हाला अगोदर मेसेज आला मला वाटतं पावसाचा, पण चौधरीला सांगितलं छत्री घेऊन जाय, छत्री घेऊन जाय.
हां हां, नाही तर आता भिजले असते ना ते. बघा, आपल्याला या परमेश्वराचं बघून या एकदा पाऊस, कोणाकोणाला बघायचं ते जाऊन या, मग 5 मिनिटांनी सुरू करूया आपण. काय पाहिजे बघायचं आहे का थोडं?
पाऊसच
मुसळधार पाऊस आहे, नुसता पाऊस नाही तो.
हो, पण हवेचा एक आवाज आहे का पावसाचा?
हां,
हवेचाही सांगितलेलं पाऊस.
हवा प्रचंड हवेसहित येणारा हा पाऊस आहे. हां, वादळी वाऱ्यासहित असो.
2 दिवस पाऊस आहे. केरळ राज्यामधून डायरेक्ट
आता एरवी आपण बघा कावळ्याला कधी हाक मारतोय, तर कावळ्याला पितृ पंधरवड्यात, हां, 13व्याला 10व्याला, हो ये बाबा एकदा खा घास म्हणजे आम्ही जातो घरी. हां,
तुम्ही मारायला.
पण कावळा ज्या वेळेला ओरडायला लागतो ना त्यावेळेला तो एक संदेश देतो, तुमच्या घरी पाहुणे येणार आहे. आणि मग तो माऊली काय म्हणतात, पैल तो गे काऊ कोकत आहे, शगुन गे माये सांगत आहे. कावळ्याचा आवाज आला आणि माझ्या मनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. पैल तो गे काऊ कोकत आहे, शगुन गे माये सांगत आहे. माझ्या मनाला तो शगुन सांगतोय, काही शुभ संकेत माझ्या मनाला देतोय की उड उड रे काऊ. आणि मग माऊली त्या कावळ्याला म्हणतात, अरे उडून जा, उड उड रे काऊ, तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी राऊ घरा काही येती. तुझ्या ह्या आवाजाने माझ्या मनात आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. तू मला संकेत देतोयस की पाहुणे तुझ्या घरी येणार आहेत. मी कोणत्या पाहुण्याची वाट पाहतोय माहिती का तुला? ते पाहुणे जर माझ्या घरी आले तर मी तुझ्या पायामध्ये सोन्याची पैंजणं घालीन, तुला खायला लोणी साखर देईन. काय म्हणताय पहा, उड उड रे काऊ, तू उडून जा, त्या पंढरपूरच्या पांडुरंगाला सांग की तुझं लेकरू वाट पाहत आहे, जा लवकर म्हणून. उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी राऊ घरी काही येती. आमच्या घरी तो पंढरीचा राणा कधी येईल, तो निरोप घेऊन ये तू, मला सांगायला ये कधी येणार आहे तो आमच्या घरी. तो जर घरी आला ना, तू एवढं माझं काम करशील तर दही भाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जीवा पडिये त्याची गोडी सांगवेगे. तुला दही भाताची अगदी मडकं भरून दही भात देईन तुला खायला, पोटभर दही भात देईन. दही भाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जीवा पडिये त्याची गोडी सांगवेगी. एवढं सगळं करल्यानंतर तुला किती आनंद होईल हे मला माहिती आहे. जीवा पडिये त्याची गोडी सांग वेगी, माझ्या मनाला किती आनंद होईल हे तू जाणतोय. तो पंढरीचा राणा जर माझ्याकडे आला तर माझ्या मनाला आनंद किती होईल तुला माहिती आहे. दुधा भरून वाटी लावीन तुझे ओठी. एवढं माझं काम झालं ना, वाटीभर दूध देईन तुला, दुधा भरून वाटी लावीन तुझे ओठी. सत्य सांग गोष्टी विठू येईल काही. ज्या अर्थी तू म्हणतो ओरडतोस ना, त्या अर्थी मला खूण कळते पाहुणे येणार आहेत म्हणून. ठीक आहे, मोठे बंद करा लाईट, रेड बटणं बंद करा. सत्य सांग गोष्टी विठू येईल काही. मला खरं सांग, कधी एकदा तो पंढरीचा राणा येणार आहे ते सांग. त्या आकाशकंदिलातला लाईट बंद करून टाका, तो वाऱ्याने उडतोय बघा. हा, तिकडचाही बंद करा. सत्य सांग गोष्टी विठू येईल काही. खरं सांग, हा पंढरीचा राणा कधी येतोय तेवढा आनंदाची बातमी तुम्हाला एकदा दे. आंबिया डहाळिया फळे तुझी रसाळी, आजिरे काळी शकून सांगे. आपण हळदी कुंकवा डोळ्याला डाळ पन्ह देतो. हा, आंब्याचे डाळी फळं तुला पाहिजे ते देईन, फळं पाहिजे ती सांग, ती आणून देईल, रसाळ फळं आणून देईल, पण एक काम कर, तेवढा शगुन मला सांग. ज्ञानदेव म्हणे जाणीजे येणे खुणे भेटू पंढरी राणे सगुण सांग. म्हणावं ही ज्ञानेश्वर ज्ञानदेव महाराज, ज्ञानदेव महाराज म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जाणीजे येणे खुणे, या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. भेटू पंढरीचे राणे सगुण सांगे. आपल्याला भगवंताला भेटायची ओढ एवढी लागली पाहिजे की कुणाचाही आवाज आला, जसे बघा आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील ना, बेजावले की आपल्याला वाटतं हां ते आले असतील बरं का, आपण बघतो तर दुसराच मनुष्य आहे, पेपरवाला आला, नामुक आला, कोणतरी आला, दूधवाला आला. आपल्याला कोणी यावे तशी अपेक्षा आहे, आपले नाते गावावरून येणार आहेत आणि ते येणार आहे म्हणून फोन आला आहे, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की तेच आले. तसं त्याचा आवाज आला कावळ्याचा आणि माऊली म्हणतात की बहुतेक हा आपला पंढरपूरच्या पांडुरंगाचा निरोप घेऊन आलेला आहे. म्हणजे मनाला भगवंताला भेटण्याची एवढी ओढ लागते की परमात्मा कधी एकदा मला भेटेल. काही भेटसी बा मजला सुभद्रा, असा हा परमात्मा आपल्याला याची देही याची डोळा भेटावा एवढीच अपेक्षा आहे, ती भगवंताने पूर्ण करून घ्यावी. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यद्यन् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. पाऊस यायला लागला इकडनं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. आरती पंढरीश प्रभूची. नंतर हे ताडपत्री याच्यावर टाकून ठेवा. हा त्याचा तुषार येत आहे, इकडनं पण खिडकीतनं तुषार येत. आरती पंढरीश प्रभूची कमल जापती विठ्ठलाची, ठेविले चरण सावळी श्याममूर्ती मध्ये पुष्पहार रुळती, फुले त्यावरी वैजयंती. ला पंचबाण जासे, ला पंचबाण जासे, असे ते वदन कमल समनयन हरपले, भान पाहताची उभी ही माय विठ. आरती पंढरीश प्रभूची, कमल जापती विठ्ठलाची. कटीला पीतांबर कशिला कस्तुरी तिलक, मितीना अबीर गुलाला, दर्शना संत संग आला. जल्लरी टाळ वाजताना, जल्लरी टाळ वाजताना, नाचते भक्त प्रेम अत्यंत गुंतले चित्त हरी पायी, गुंतले चित्त हरी पायी, गणूला पाव विठाबाई. आरती पंढरीश प्रभूची, कमल जापती विठ्ठल. सद्गुरु गजानन महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.